बोला, झालं का जेवण खाऊन तुमचं सर्वांचं? राम राम रमेश दादा, झालं का जेवण? मक्याचं कणीस खायले, कणीस खायला या हो रमेश दादा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जेवले का? भारत लोटे दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा पटापट पटापट, कमेंट करा. अजून भाजून ठेवा, येतो. हां, भाजून ठेवते, या. चांगलं लागते भाजून. मक्याचं कणीस भाजून खायला येतं का? मग काय तर घराकडे जायचं आता. हां, कुठं जायचंय? भाजता येतं नाही का? असं भाजायचं, छान लागते. संतोष दादा कुठून?
या.
अकोल्यावरून.
कसं चीर चीर खाल्लं.
असं खाल्ले आहे ना मी, एक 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 पाडून खाऊन झाले. आम्ही अकोल्यावरून आहे दादा, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. ओके, लाईक डन करा पटापट. महेश पाटील हाय, शेतातून घराकडे. हाव का? बरं बरं बरं. पाऊस नाही का? मी बुलढाणा. हा का? मग आमच्याकडचेच आहे तुम्ही, शेगाव बुलढाणा. कशी आहेस? मी मस्त आहे. मक्याचं कणीस खात आहे, या तुम्ही पण खायला. हो हां, तेच.
शिवांश, खाल्ले का कणीस? खाऊन राहिला ना बसून. तो पण खातय, त्याची मम्मी पण खातय. छान दिसता. बरं, thank you. Like करा मग. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. नितीन दादा हाय, नमस्कार. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. मक्याचं कणीस खायला या. मक्याचं कणीस खायला ये म्हणलं माय. हॅलो, हाय नितीन दादा, स्वागत आहे. लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं? काय करत असता? घरचे कामं करते बा, खाते घरी बसून असं काय काही. आणि दुसरं काय करू? ओके. लाईक डन करा बरं. 4 नंबर पर लाइक कर दिया. Thank you Nitin भैया लाइक करने के वास्ते. लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. हो हो का? बरं बरं संतोष दादा. पार्लर शोधलं वाटते बापा. 5-6 दिवस झाले, पार्लर आपल्याला शोधायला का टाइम लागते? मक्याचं कणूस खायले हो म्हणलं माय वैदू. पार्लर 5-6 दिवस झाले शोधलंय आपण. पार्लर लगेच शोधा लागते माय वैदू. कोणते गाव? अकोला. कुठून बोलता दीदी? अकोल्यावरून. खाना हो गया क्या? खाना हो गया, फिर भी बकरी जैसी चर रही मैं. काय लगाओ? कौन सा? मेरे को नहीं समझा. मला ओळखता का? हा, ओळखतो ना बापूराव दादा. बोला. लाईक करा पटापट पटापट. वैदू माय जेवली का हो?
बकरी की काय माही? बकरी की अमावस बहन हो क्या? <laughs> बॅलन्स संपते म्हणते काय हो माय? गाव कोणसा असं बोलायचं होतं वाटते त्याला. काय माहिती काय बोलायचं होतं माय वैदू. ताई, लाईव्हचा फायदा सांगा ना प्लीज. काय नाही दादा, असाच मी तुमचं करमणूक झालं पाहिजे म्हणून घेते. आणि तुम्ही सुपर चॅट केले की फायदा होते, पण तुम्ही करत नाही. सरळ, तसं नाही, सरळ खायचं. बकरीवाणी नाही खायचं, सरळ खायचं. कपड्याचं दुकान चालू केलं का नाही? बरं ताई साहेब, करमणीसाठी कोणी काम करत का आजकालच्या काळात? लाईव्हने पैसे भेटत नाही दादा, सुपर चॅट केल्याने भेटते. सुपर चॅट केले की मला पैसे भेटते, तुम्ही करतच नाही. जय शिवराय, जय माताजी. कसा फायदा होते? सुपर चॅट केल्याने तुमच्या खात्यातून पैसे कटतात, मला येतात. मैं भी अकोला में रहता हूँ. अच्छा. कधी मला तर 4 महिने लागले होते शोधायला. बाय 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 बाय, हट माय. आमचं सगळं जवळ आहे माय वैदू. किराणा दुकान, पार्लर, चक्की, भाजीपाला, पाणी सगळं जवळ आहे. <laughs> असं आहे. भूक लागली काय? खाऊ राहिली आता कशी तरी मक्याचं कणूस. मग काय बोला, बोला तुम्ही. दात लावू काय? आम्ही लहानपणी असे दात लावतो. <laughs> असे दात लावत होतो आम्ही लहानपणी. भाऊजी काय करतात? कपड्याच्या दुकानात आहेत. सलमान पाटील आला बाई. कुठे गायब झाले होते? कुठं व माय सलमान दादा, तुम्हीच तर येऊन नाही राहिले माय. असं कसं हो माय, भुलले आम्हाला तुम्ही सलमान पाटील दादा. हट माय, लाईक डन करा माय. जेवण झालं का माय सलमान पाटील दादा? संतोष दादा ओके, आप अकोला कहाँ पे रहते हो? मैं तेल्हारा में. वैदू नाही आली का? नाही, वैदू तर लय दिवसाची आहे. हिटलर, हिटलर नाव असंच नाही न ठेवलं, मी आहेच हिटलर. अरे बापरे.
असं आहे का ते? बरं बरं माय, चांगलं आहे मग. वैदू, लाईव्ह दिसत नाही तुमचे. काहून? तुम्ही मला सबस्क्राईब नसेल केलं सलमान पाटील दादा. तुम्ही मला अनसबस्क्राईब करेल असेल म्हणून दिसत नाही मी लाईव्ह तुम्हाला. मी लाईव्ह रोज असते. खूप बारीक केली बाप, काय खूप तरक्की केली बाप्पा, नवीन घर. मग बाप्पा तुमचा आशीर्वाद आहे ना सगळ्याचा, म्हणून नवीन घर घेतलं. काय करता तुम्ही? सुपर चॅटच लय करता मले सलमान दादा. खाली बसून जेवण करा. जेवण नाही राहिली मी. मका खाई कणीस. रेंज नाही आमच्या इथं. काय चार गेले असेल तेव्हा हे एक आलं. हो माय वैदू, काय करतो मग? लाईक डन करा रे पटपट. स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. 7 नंबर लाईक डन केलं ताई, thank you. काय बायको बसल्या फोनपेचा आवाज येते चुकून. काही येत नाही फोनपेचा आवाज. सायलेंट फोन करून ठेवला की काही येत नाही. टुक्कनी ना फुक्कनी वाजत नाही, काहीच वाजत नाही. काही नका सांगू. सलमान पाटील दादा एकदा करत ना सुपर चॅट. नमस्कार हो माय, नमस्कार हो माय माधव दादा. काय खाता मले बी द्या ना. मक्याचं कोणीच खाते बा, एवढं खाल्लं मी का.
का?
केलं ताई लाईक सबस्क्राईब, thank you दादा. माधव दादा नमस्कार. कुठे हरवले होते माधव दादा? तसेच हरवतात माय.
पण मला काय?
यानं पाकच खाल्लं मेंटलानं.
मग मला नाही खा, मला तोडता नाही येत नाही एक एक दाणा.
तसंच खा लागतं मग.
म्हणून असं खातो मी.
सुपर म्हणजे काय? सुपर चॅट म्हणजे सुपर चॅट. लाईक करा रे, कमेंट करा रे, सुपर चॅट करा रे. सलमान दादा करत नाही, बाकीचे सांगतात. सलमान दादा तुम्ही करा मग पा बाकीचे कसे पटापट करतात तुम्ही केले की.
माय वावरात भरपूर आहे मक्याचे कणस. हो, तुम्हीच का? तुमचं कणूस बरोबर आहे. तुम्ही पेरले कणस. आम्हाला दे जा.
आम्ही
कणस दे जा आम्हाला, आमच्या दिदीले.
आम्ही आलो.
कुठे घेतलं नवीन घर? आम्हाला बोलवलं नाही. तुम्हीच तर आले नाही बाप्पा, सगळेलेच तर बोलावलं होतं.
मामा, आम्ही आलो कधी तुमच्या गावाला तर आम्हाला एक कोटर घर.
नमस्कार माय वैदेही देवीजी. शिवांश, मजा आली काय मग काल गार्डनमध्ये? हा, <laughs> मस्त राहिला माय.
गार्डनमध्ये गेलोच नाही मी.
हा, मस्त राहिला, मस्त खेळला. पहिल्यांदा तुम्ही करा, परत दुसरी करते ती. दिन्ना वायल्यावर नाही, वायल्यावर नाही पाहिजे, वायल्यावर नाही चांगली लागत ते. कितीमध्ये घेतलं घर? लय घेतलं माय, <coughs> 25 लाखाले.
एक कट्ट भरून द्यायला मामा.
हो, दोन.
दोन कट्टे.
मोदीला फोन करून सांगतो तुमच्या दारी नेटवर्क लावायचं. हो ना बा, माय नेटवर्कच नाही येऊन राहिलं, काय करा सलमान दादा? सांगा बरोबर म्हणा, नेटवर्क लावा म्हणा. छान, कॉंग्रॅच्युलेशन ताई. Thank you Santosh दादा. चला पटपट पटपट लाईक डन करा. मक्याचं कोणूच नाही खाणं होऊन राहिलं एवढं.
पण माया खाणून राहिलं. मी हिसकून राहिलो किती वेळचं उलटं.
लाईक डन करा रे. पहिले खूप छान रेंज होती, खूप छान दिसत होतं. रेंजच गेली आता. मग काय करता सलमान पाटील दादा? पहिलं चांगलं होतं माय, आता कोण्या जंगलात घर घेतलं, दुसऱ्या ठिकाणी घेतलं ना माय घर, म्हणून म्हणून आता रेंज नाही आहे. आता आम्ही वायफाय घेऊन एकाची सजा आणि एकाची मजा चालू आहे. नाही नाही नाही, तसं तसं नाही माय वैदू. नवीन घरामुळे रेंज नाही येऊ राहिली. बरोबर आहे दादा. खाली बसा, पाय दुखत नाहीत का तुमचे? दुखतात ना, पण खाली बसलं की रेंज चालली जाते, मोबाईल लाईव्ह बंद पडते, असा प्रॉब्लेम आहे. खूप सुंदर दिसतेस. बरं बरं बरं. कुठे गेले हो माझा दादा? हिमालयमध्ये जाऊन बस मग, लई रेंज आहे तिथे. तसंच करावं लागन बाई वैधू मला आता. हिमालयमध्येच जाऊन बसावं लागन, रेंजच नाही येऊन राहिली तर काय करू?
तेल्हारा तालुका आहे ना? हो, तालुका आहे. 11 लाईक काकू. Thank you Sarju दादा, धन्यवाद. गाव कोणते? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला दादा, विकास दादा. लाईक करा रे बा सर्वांनी स्क्रीनला. खरं खूप स्ट्रगल करता बा तुम्ही. काय केलं मी सलमान पाटील दादा? मला नाही समजत स्ट्रगल म्हणजे काय, सांगा बा. संदीप का म्हणते? संदीप, स्ट्रगल करता तुम्ही. हो ना मग, स्ट्रगल म्हणजे काय? काय खात आहे? मक्याचं कणीस. बस एवढंच राहिलं आता, एवढंच राहिलं आता, झालं मग. अहो माय, ते बोलत आहे तुम्ही खूप मेहनत करत आहे. सलमान पाटील दादा सगळे शब्द मराठीत बोलले, मग तो स्ट्रगल शब्द बी मराठीतच बोलायला लागत होता, तेव्हा मग मला समजलं असतं माय. हट माय. स्ट्रगल म्हणतात ठाकरे. हां, ठाकरे संदीप आला नाही ना माय, कुठे गेला काय माहीत माय, माय पोरगं हरपलं ते. गेलं ते त्या अलका मावशीसोबत प्रेम झालं म्हणते. काय सलमान पाटील दादा हसता? उद्या बरं मग एवढी मोठी मेहनत करते, उद्या बरं तुमच्याकडून एखादं सुपर चॅट पाहू द्या सगळेले. सुपर चॅट करता म्हणून तुम्ही. कैलास दादा हाय. पाऊस आहे का? नाही, हा चालूच आहे आमच्या इकडे पाऊस. बाबू कुठे गेला? कुठे गेलता
कुठेच नाही.
मग?
बसला.
बरं.
काय शब्द इंग्लिशमध्ये बोलायचं शिकून गेले. माझे पूर्वज असेच करत होते, म्हणून त्यांची सावली पडली माझ्यावर. असं आहे का ते? बरं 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 बरं. यूट्यूबर बनते म्हणते संदीप. हो, बनीन बनीन तो यूट्यूबर. काय त्याच्यात काय कमी आहे? संध्याकाळी प्रॉमिस सुपर चॅट करणे. तसंच म्हणतात हो सलमान पाटील दादा, आणि संध्याकाळी लाईव्हलेच येत ना. कुठून बोलतात? अकोल्यावरून. लाईक करा रे बा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. आज लाईव्ह का बरं लेट? ओ my, range आणं जीवारच येऊ राहिलं माई, रेंजच नाही होऊन राहिली. बाहेर गेलती मी, बाहेरून आली आता, मग लाईव्ह घेतली. तुम्ही काय करता? काय नाही बा. दातात अटकलो हो मी मक्याचं कणीस. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13. तेरा करू, तेरा करू गिन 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 के इंतजार, आजा पिया आई बहार. लाईक करा पटकन, स्क्रीनला डबल टॅप करून. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. ताई, तुम्ही खूप छान दिसता. Thank you दादा, संतोष दादा. लाईक करा बरं. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. पिशवीत टाक रे. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. तेजा पी कचर आवडतोय का? नाही बा, असं काय नाही. इंगळे मामी हाय. ओ my, Ingale मामी कोण होय? ओ my, बोला इंगळे मामी, जेवल्या का? आमचे मामा आले होते का? कोणते माय? कोणते ओ my? मला नाही माहीत मामा. विक्रम, विक्रम दादा हाय.
हाय विक्रम दादा, नमस्कार. लाईक डन करा हो सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. बोला, झोपले का सगळे? ओ my, Ingale मामा आले हो बाई आता. इंगळे मामी, तुमचे इंगळे मामा आले आता. बोला इंगळे मामा. अरे काम करा काम. रामकृष्ण हरी. मामा कुठे हरपले होते? हां. ते लावायला लागत.
नाही,
खराब होते ना हात. कुठे नाही, कामात होतो मामी. ओ my, मामा न मामी आले बाई व. बोला मामा मामी.
कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
भाऊ.
मामा मामी बोला, कसे आहात तुम्ही? जेवले का मामा मामी? गणेश दादा हाय. मामा, आशूची लाईव्ह चालू आहे, चला. ओ my, कोणी आशूची लाईव्ह चालू आहे? ओ my, मामा मामी.
बस बस.
चला चला, लाईक करा, लाईक करून जा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10, 11. हाय आबासाहेब दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. कालच्या करीची उतरली नाही वाटते परवाची. कालच्या करीची उतरली नाही वाटते परवाची. काय माहीत नाही. केला आत्ताच लाईक. Thank you दादा, गणेश दादा.
काय नाही करण गीर काहीच नाही माय इकडे वैदू. ताई, कुठून आहात तुम्ही? आम्ही अकोल्यावरून आहे अण्णासाहेब दादा. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. व्हायरस आला तुमच्या लाईव्हला. आला होता वैदुमाय, आला होता ना व्हायरस. जाऊ द्या, व्हायरस येतच राहते. त्या व्हायरसच्या नांदी लागायला पुरत नाही माय वैदू. काय करतं माय, व्हायरसच्या नांदी लागत बसल्यानं आपलं बरं नाही होत. बोला पटापट पटापट, लवकर लवकर. बोलता काय रे बा? कुठे आहे तू राहायला? काय आहे? काशीनाथ, काशीनाथ दादा, मी अकोला, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र.
आमच्या गावात पण नाही समजत आधी कर आहे ना आधी काय. हो ना, काहीच नाही समजत नाही. कर आहे की नाही, काय आहे की नाही, काहीच नाही समजत. झाला का चहा पाणी? नाही दादा, आता चहा करते आता मी. आज काय जेवण करणार आहे? व्हेज का नॉनव्हेज? व्हेज. नॉनव्हेज खात नाही आम्ही, व्हेजच करणार आहे. आज करणार आहे कारल्याची भाजी. कारलं, माय पोरगं म्हणते, मम्मी कारल्याची भाजी कर, कारल्याची भाजी कर. आता कारले आणले, कारल्याची भाजी करते संध्याकाळी. मी पण. हो का? आरलं कारलं तुले कोण मारलं? तुम्ही कुठून बोलता? गणेश दादा, मी अकोल्यावरून बोलते. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईक डन करा. चला, लाईव्ह बंद करते मी. येईन संध्याकाळी लाईव्हला. संध्याकाळी या सर्वांनी. उभं राहून राहून पाय दुखतेत सगळे. खाली तुझा नंबर पाठव ना. नंबर नाही देऊ शकत दादा. किती वाजले?